Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आम्हाला गद्दार म्हटलं गेलं असलं तरी आम्ही कोणतीही गद्दारी केलेली नाही. पक्षाचे विचार आम्ही सोडले नाहीत. पक्ष वाचवण्यासाठी आम्ही वेगळे झालो. बहुमताच्या आधारावर आमच्या बाजूने हा निकाल लागलाय, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांसारखे भूत आवरावे असा सल्ला उद्धव ठाकरेंना गुलाबराव पाटील यांनी दिलाय. ते जळगावात बोलत होते. महाराष्ट्रातला बहुप्रतीक्षित मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प म्हणजेच अटल बिहारी वाजपेयी स्मृती न्हावाशेवा अटल सेतूचे उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने बहिष्कार टाकलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होत असताना शिवसेना ठाकरे गटाच्या स्थानिक आमदार खासदारांना ऐनवेळी निमंत्रण दिल्याने ठाकरे गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. बाळासाहेब वाघ असतील तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेले डाग आहात, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे शूर्पणखा आणि या शूर्पणखेचे नाक कापल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी जहरी टीका संजय राऊत यांनी केली आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या चारशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त आज पंढरपुरात जिजाऊंच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी होताना पाहायला मिळते. अभिवादनासाठी विशेषतः शहर तालुक्यातील माता भगिनींची देखील मोठी गर्दी दिसून येते. आज राजमाता जिजाऊंचं अभिवादन करण्यासाठी आल्यानंतर बोलताना पंढरपूरच्या माजी नगराध्यक्ष साधना भोसले यांनी जिजाऊ आऊसाहेबांनी जो आदर्श घालून दिलाय ते आमचे प्रेरणास्थान असल्याचे म्हटले. सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव आज नाशिकमध्ये साजरा केला जातोय. नाशिकच्या तपोवन मैदानात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. यात ते युवकांना मार्गदर्शन करणार आहेत. युवा महोत्सवासाठी मुस्लिम तरुण तरुणी देखील मोठ्या संख्येने सभास्थळी दाखल झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही या ठिकाणी दाखल झालो असल्याचे मुस्लिम विद्यार्थिनींनी सांगितले.
हम नेशनल सीनियर कॉलेज से आए हैं और यहाँ पे यूथ फेस्टिवल सेलिब्रेट करने के आए हैं और हमारे नरेंद्र मोदी जी से मिलने के लिए आए हैं और उनके कुछ बातें सीखने के लिए आए हैं हम। और उनसे हम इतनी रिक्वेस्ट करते हैं कि हमारे कॉलेज को गर्ल्स सेफ्टी के लिए हमें फ्री एजुकेशन प्रोवाइड किया जाए।
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
देशभरात राजमाता जिजाऊ यांचा चारशे सव्वीसावा जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातोय. खासदार सुप्रिया सुळे ह्या जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त सिंदखेड राजा येथे दाखल झाल्यात. त्यांनी यावेळी राजवाड्यात जाऊन जिजाऊंसमोर नतमस्तक होऊन जिजाऊंना वंदन केले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारण्यात येत असलेल्या खासदार क्रीडा महोत्सवाला आज शुक्रवार बारा जानेवारीपासून सुरुवात होत आहे. यंदाच्या या खासदार क्रीडा महोत्सवाचे हे सहावे पर्व आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. यंदाच्या या खासदार क्रीडा महोत्सवाचे साठ खेळाडूंचा समावेश करण्यात आला असून सहासष्ट मैदानांवर ही स्पर्धा होणार आहे, ज्यामध्ये cycling, kho kho, athletics, kabaddi, badminton आणि जुडो हे सहा खेळ विदर्भ स्तरावर आयोजित करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारला दिलेला अल्टिमेटम संपल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय. सध्या जरांगे हे आपल्या भूमिकेवर ठाम असून येत्या वीस जानेवारीला तीन कोटी मराठा बांधव मुंबईत धडकणार आहेत, अशी माहिती जरांगे यांनी दिली. वायू आणि ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहनांवर धडक कारवाई करण्याची मोहीम नंदुरबार पोलिसांनी हाती घेतली आहे. ही कारवाई नंदुरबार वाहतूक शाखा आणि शहर पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आली आहे. फटाक्याचा आवाज करणारे सायलेन्सर काही वाहनांमध्ये पोलिसांना आढळले, त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. वाहनधारकांनी सायलेन्सरमध्ये बदल करू नयेत असे आवाहन देखील पोलिसांनी केले. बीडच्या परळी शहरातील महेश कॉम्प्लेक्स परिसरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. या ठिकाणी फ्लोरा स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू होता. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी चौकशीसाठी दोन महिलांना ताब्यात घेतले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.